पहिल्यांदा प्लेनमध्ये बसली होती म्हणून खूप हॅपी होती. तिला आनंदी बघून अनिरुद्धला पण आनंद होतो. तो तिला बघून हसत असतो. ईशाचं लक्ष त्याच्याकडे जातं. अहो का हसत आहात? अनिरुद्ध हसत, ते तुझ्याकडे बघून असं वाटत आहे की तू खरंच माझी लहान बायको आहे. अहो काय हे, आणि आज मी पहिल्यांदा बसले आहे त्याचा मला खूप आनंद होत आहे. ते दोघं असेच गप्पा मारत असतात. बराच प्रवास करून ते बँगलोरला पोहोचतात. अनिरुद्धने सगळं काही आधीच बुकिंग केलेलं होतं. ती त्याच्यामागे चालत होती. त्याने खूप मोठ्या हॉटेलचं बुकिंग केलं होतं. ईशा तर ते डोळे मोठे करून पाहत होती, कारण तिनं एवढं मोठं हॉटेल पहिल्यांदा पाहत होती. ते दोघं रूममध्ये येतात. रूम पण ईशा डोळे मोठे करून पाहत होती. अहो तुम्ही आधी पण असे बाहेर यायचे तेव्हा अशाच रूममध्ये राहायचे का? अनिरुद्ध हसून, हो ईशा, आता तुझी पहिली वेळ आहे म्हणून तुला असं वाटत आहे आणि आता या सगळ्या गोष्टींची तुला पण सवय करून घ्यायला पाहिजे, कारण पुढे तू पण अशाच हॉटेलमध्ये येशील. बरं मी फ्रेश होतो आणि तो निघून गेला. ती अजून पण रूम पाहत होती, तिथल्या गोष्टींना हात लावत होती. अनिरुद्ध फ्रेश होऊन आला, पण तिचं लक्ष त्याच्याकडे नव्हतं. तोच त्याचा आवाज आला, ईशा पूर्ण रूमचं निरीक्षण करून झालं असेल तर जाऊन फ्रेश हो आणि तुला काय खायचं आहे ते मला सांग. बाहेर जायचं आहे, एक महत्त्वाचं काम आहे. मी तुझ्यासाठी ऑर्डर करतो, तू खाऊन आराम कर. अहो पण तुम्ही, मी बाहेर खाईल. ईशा नाराज होत फ्रेश व्हायला जाते. अनिरुद्धने तिच्यासाठी जेवण ऑर्डर केलं आणि तो बाहेर निघून गेला. पण त्याची कॅब यायला अजून उशीर होता, तर तो बाहेर वेट करत होता. तोच त्याच्या कानावर एक ओळखीचा आवाज पडला. त्याने वाकून पाहिलं तर त्याला प्राची दिसली. अनिरुद्ध विचार करत, ही इथे काय करतेय? ती दिसताच तो अस्वस्थ झाला आणि त्याला काही गोष्टी आठवू लागल्या. तोच त्याचा फोन वाजला. तसे त्याने त्याचे विचार झटकले आणि तो कॅबकडे जायला निघाला. कॅबमध्ये बसला पण प्राचीचाच विचार चालू होता डोक्यात. इकडे ईशा फ्रेश होऊन बाहेर आली. तिने तिचं आवरलं आणि ती गॅलरीमध्ये उभी राहिली. तिथे खूप भारी वाटत होतं. काही वेळ तिथेच बसते, नंतर आत येते. तिची जेवणाची ऑर्डर पण आली होती. तिने सगळं ओपन केलं, मस्त TV लावला आणि जेवण करत होती. तोच बेल वाजली. ती बाहेर गेली तर समोर एक वेटर होता. त्याने ईशाला एक बॉक्स दिला. तिला वाटलं अनिरुद्धने पाठवला असेल म्हणून तिने जास्त काही विचारले नाही. ती आत आली, बॉक्स बाजूला ठेवून जेवण करू लागली. तिने जेवण संपवले आणि खूप उत्सुकतेने बॉक्स ओपन करू लागली. बॉक्स ओपन केल्यानंतर त्यात काही फोटो होते. ते ईशा पाहत होती आणि ते फोटो बघून तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्यात अनिरुद्धचे फोटो असतात आणि ते पण एका मुलीसोबत. ईशाचे डोळे भरून येतात. इकडे बाहेर प्राची वेटरला पैसे देते. बॉक्स बरोबर पोचला ना? हो मॅडम. मग हे घ्या तुमचे पैसे. तसा वेटर निघून गेला. प्राची हसत, अनिरुद्ध ही प्राची आहे, सहजासहजी तुला सोडणार नाही. इकडे मनोज आणि स्वीटी पण एका हॉटेलला आले होते आणि पीत होते. मनोज, आपण जो प्लॅन केला आहे तो होईल का सक्सेस? स्वीटी, व्हायला तर पाहिजे, कारण याआधी आपण त्या प्राचीला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढले होते आणि आता या ईशाला बाहेर काढायचं आहे आणि अनिरुद्धने ईशासोबत लग्न केले आहे, ती तर त्याला सोडून जाणार नाही. त्यासाठी आपला टार्गेट ईशा असेल, म्हणजे तिला मुद्दामून त्रास द्यायचा, म्हणजे अनिरुद्ध तिची काळजी करेल आणि इकडे आपले काम जास्त सोपे होईल.
आणि त्या प्राचीला आता पण असं वाटत आहे की अनिरुद्धने तिला धोका दिला, पण त्यात अनिरुद्धची काहीही चुकी नव्हती. जे काही केलं होतं ते आपण केलं होतं आणि नाव अनिरुद्धचे आले होते आणि ती प्राची त्याला सोडून गेली होती आणि आता तिला अनिरुद्धला बरबाद करायचं होतं म्हणून ती आपली साथ द्यायला तयार झाली आहे. इकडे अनिरुद्ध त्याचं काम करून हॉटेलला यायला निघाला. त्याला वाटलं ईशा झोपली असेल म्हणून त्याने कीने दरवाजा ओपन केला. तो आत आला, पाहतो तर काय ईशा रडत होती. तिला तसं बघून त्याला त्रास झाला. तो ईशाजवळ गेला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, ईशा काय झालं, का रडते आहे? ती त्याचा हात रागाने फेकून देते. तो तिच्यावर ओरडत, ईशा अशी का वागते आहे? ती उठून तो बॉक्स त्याच्या हातात देते. तो आश्चर्याने बॉक्सकडे पाहतो आणि ओपन करतो. ते फोटो बघून त्याला पण खूप मोठा धक्का बसतो. काय झालं, धक्का बसला ना? अनिरुद्ध तुम्ही कधीच सुधारणार नाही. मी तुम्हाला एक चांगला माणूस समजत होते. हे बघ ईशा, तू समजते आहे तसं काही नाही आहे. मग कसं आहे? आणि आता मला तुमच्या बोलण्यावर अजिबात विश्वास नाही आहे. तुम्ही आतापर्यंत माझ्यासोबत जे वागत आले ते सगळं खोटं होतं. अनिरुद्ध तिच्यावर ओरडत, हे बघ ईशा, तुला काहीही माहिती नाही आहे तर तू न बोललेलं बरं. एवढं बोलून तो फ्रेश व्हायला निघून गेला. तो बाहेर आला तर ईशा बेडवर झोपली होती. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत, ईशा तुझा आता माझ्यावर विश्वास नाही आहे, पण मी काहीच केलं नाही आहे. एवढं बोलून तो पण बेडवर झोपला. पण त्याला झोप येत नव्हती. त्याच्या डोक्यात विचार चालू होते ते प्राचीचे. प्राची तेव्हाही चुकीचं वागली होती आणि आता पण चुकीचं वागत होती. का दुसऱ्यांवर विश्वास ठेवते प्राची तू? आज तुझ्यामुळे माझी ईशा खूप दुखावली गेली आहे आणि मी तिला आता समजावले पण असते, पण ती माझं काहीही ऐकून घेणार नाही. अनिरुद्ध तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणाला, ईशा तू समजते तसं काही नाही आहे. मी तुला फसवत नाही आहे आणि जे फोटो तू पाहिले त्या मुलीला पण फसवलं नाही आहे. मान्य आहे तुझा विश्वास नसेल, पण मी मनापासून खरं बोलतोय. आणि आता तुला हे फोटो पाठवले तसेच फोटो प्राचीला कोणीतरी पाठवले होते आणि तिला पण वाटत होतं की मी तिला फसवले आणि ती मला सोडून गेली होती. आणि आता पण तुला कोणीतरी हे फोटो पाठवले कारण तुझ्यात आणि माझ्यात गैरसमज होतील आणि तू सोडून जाशील. आणि आता हे जे काही मी बोलतोय त्याच्यावर कदाचित तुझा विश्वास नसेल, पण मी अगदी मनापासून खरं बोलतोय. आणि तो तिच्या डोक्याला किस करून झोपून जातो. इकडे ईशाला काही केल्या झोप येत नव्हती. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. कधीतरी तिला झोप लागते. अनिरुद्ध सकाळी लवकर उठून प्राचीबद्दल खाली हॉटेलमध्ये विचारतो आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये चेक करतो. त्यात त्याला समजतं प्राचीने एका वेटरची मदत घेऊन हे सगळं काही केलं आहे. त्याने प्राची जिथे होती त्या रूमचा नंबर घेतला आणि तिथे जायला निघाला. त्याने दरवाजाला टकटक केले पण ओपन झाला नाही. अनिरुद्धने 4 ते 5 वेळा वाजवलं तेव्हा दरवाजा ओपन झाला आणि समोर अनिरुद्धला बघून तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला.
ती जोरात ओरडून, तू इथे काय करतोय? अनिरुद्ध हसत, ते मी तुला भेटायला आलो आहे. मला बोलायचं आहे तुझ्याशी. पण मला बोलायचं नाही तुझ्याशी. प्राची, तू जे काही केलं आहे त्यासाठी तुला तर बोलावंच लागेल. आणि तेव्हा पण दुसऱ्यांवर विश्वास ठेवून तू मला सोडून गेली होती. पण आता मी माझ्या लाईफमध्ये आनंदी आहे, मग का वागते आहे अशी? हे बघ अनिरुद्ध, आता मी काहीच केले नाहीये. तुझा काहीतरी गैरसमज होतोय. प्राची, गैरसमज माझा नाही तुझा होतोय. तू ईशाला एक बॉक्स दिला ना ज्यात आपले जुने फोटो आहे. आता तर तुझा आणि माझा काही संबंध नाहीये, तरी तू का वागलीस असं? प्राची, आधी मी शांत होतो, पण आता मी अजिबात शांत बसणार नाही. अनिरुद्ध, तू काय बोलतोय तुझं तुला कळतंय का? याआधी पण तू माझा वापर करून मला फसवलं होतं आणि आता या तुझ्या निरागस लहान बायकोला फसवतोय. हे बघ प्राची, नाही मी तुला फसवलं आणि नाही मी ईशाला फसवणार. प्राची, कधी काळी मी खूप प्रेम करायचो तुझ्यावर, पण तुझं माझ्यावर विश्वास नव्हता आणि तू दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मला सोडून निघून गेली. आणि एवढंच तुला वाटत असेल की मी तुला फसवलं तर तुझ्या घरी जाऊन तुझ्या पप्पांना विचार की ते असे का वागले म्हणून. जेव्हा मी तुझ्यावर प्रेम करायचो तेव्हा माझ्याजवळ काहीच नव्हते. त्याचाच फायदा तुझ्या बाबांनी घेतला. त्यांना वाटायचे हा काहीच करणार नाही. पण आज मी कुठे आहे हे तुला चांगलंच माहिती आहे आणि तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुझे पप्पा देऊ शकतात. त्यांना जाऊन विचार. आणि शेवटचं एक, माझ्या आणि ईशाच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करू नको, नाहीतर परिणाम वाईट होतील. एवढं बोलून तो निघून गेला. त्याच्या रूममध्ये आला तेव्हा ईशा आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, ईशा तू पुण्याला जाते, तुझी बॅग पॅक कर. ईशा त्याच्याकडे रागाने पाहत, मी कुठेही जाणार नाही आणि मला त्या प्राचीबद्दल सगळं काही जाणून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की प्राचीबद्दल मला काही कळू नये म्हणून तुम्ही मला पुण्याला पाठवत आहात तर मी अजिबात जाणार नाही. आता अनिरुद्धला राग येतो. तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जातो. अहो सोडा, काय करताय, मला हाताला त्रास होतोय. अनिरुद्ध खूप रागात असतो. तो काहीच बोलत नाही आणि तिला एका रूमजवळ घेऊन येतो. टकटक वाजवतो. तसा प्राची दरवाजा ओपन करते. पण या दोघांना समोर बघून तिला घाम फुटतो. आणि काल जे फोटो तू पाहिले ते हिने पाठवले होते आणि आता हीच तुला सांगेल सगळं काही. तुला काय विचारायचे आहे हे हिला विचार. तुझ्याकडे 3 वाजेपर्यंत वेळ आहे, त्यानंतर तू पुण्याला जाणार आहे. मला महत्त्वाचं काम आहे ते मी करून येतो. एवढं बोलून तो निघून गेला. ईशा आणि प्राची दोन्ही एकमेकांना पाहत होते. ईशा तिच्या डोळ्यात पाहत, हे फोटो तुम्ही का पाठवले मला? आता प्राचीला काय बोलावं ते कळत नव्हतं. ती पटकन दरवाजा बंद करते. ईशा तिला आवाज देते पण ती ओपन करत नाही. ईशा पण तिच्या रूममध्ये निघून जाते. रडत असते. काय करायचं तिला काहीच कळत नव्हतं. ती फ्रेश होते आणि विचार करत असते. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर दित्याचा फोन असतो. ती पटकन उचलते. तिला वाटत असतं दित्याला काही ना काहीतरी नक्की माहिती असेल. तिला विचारू का? इकडे दित्याला समजतं ईशा रडली आहे. तिच्या आवाजावरून ती ओळखते. वहिनी, दादाचं आणि तुझं काही झालं आहे का? नाही म्हणजे तुझा आवाज खूप वेगळा येतोय. ताई, इकडे एक प्रॉब्लेम झाला आहे. काय करू मला काहीच कळत नाहीये. ती दित्याला सगळं सांगते. हे बघ वहिनी, तू शांत हो.
खरं तर माझा दादा असा नव्हता. आज जे काही वागतो ते फक्त प्राचीमुळे. माझ्या दादाच्या अशा वागण्याला प्राची जबाबदार आहे. खरं तर तिचं आणि दादाचं प्रेम होतं, पण तिने माझ्या दादावर विश्वास ठेवला नाही आणि दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून ती माझ्या दादाला सोडून गेली. ती गेल्यानंतर माझ्या दादाला किती त्रास झाला याचा ती प्राची कधी विचार करूही शकत नाही. हे सगळं सांगत असताना आदित्यला पण रडू येतं. ताई तुम्ही रडू नका, पण यांच्यामध्ये आणि प्राचीमध्ये काय झालं होतं? दादा एका कंपनीमध्ये जॉब करत होता. त्याची महत्त्वाची मीटिंग होती आणि त्याच तयारीत होता. त्याची टीम पण त्याच्यासोबत होती. त्या टीममध्ये एक मुलगी होती. ती दादाची खूप बेस्ट फ्रेंड होती. पण अचानक तिचा ॲक्सिडेंट झाला. तिला भेटायला दादा हॉस्पिटलला गेलेला. दादा तिची विचारपूस करत होता. ती पण बोलत होती. तिने दादाला सांगितले मला उठून बसायचे आहे, तर दादाने तिला बसायला मदत केली. नेमके त्यावेळेला त्या दोघांचे फोटो काढले आणि ते प्राचीला पाठवले. तेव्हा प्राचीने दादावर विश्वास न ठेवता त्या फोटोवर विश्वास ठेवला. तिने दादाचं काहीही ऐकून घेतलं नाही आणि ती दादाला सोडून निघून गेली. आणि वहिनी, मी जे तुला सांगितले ते खरं आहे. आता तुझा विश्वास बसेल की नाही हे मला नाही माहिती, पण माझ्या दादाने कुणालाच फसवलं नाही आहे. हे सगळं घडल्यानंतर दादा खूप तुटून गेला होता. नंतर तो सगळं विसरला आणि असा कठोरपणे वागायला लागला. आता तू त्याच्या आयुष्यात आली तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप बदल झाले आहे. आता तू ठरव, तुला दादा पाहिजे की दुसरं काही. आणि ती फोन ठेवते. ईशा विचार करत शांत बसते. यांनी मला काहीही सांगितले नाही, मला तर काहीच कळत नाहीये. तिला अनिरुद्ध फोन करत होता पण ती उचलत नव्हती. त्याने जवळजवळ तिला 10 ते 15 वेळेला फोन केले होते. शेवटी त्याला तिची काळजी वाटली आणि तो हॉटेलला यायला निघाला. काही वेळातच तिथे पोहोचला आणि रूममध्ये आला तर ती शांत बसली होती. अनिरुद्ध तिच्यावर जोरात ओरडला, ईशा तू वेडी आहेस का? मी तुला किती फोन केले, का उचलत नव्हती? आणि हे काय, मी तुला बॅग पॅक करायला सांगितली होती ना, मग अजून केली नाही का? त्याचं बोलणं ऐकून तिला भरून आले. ती त्याच्याजवळ येते आणि त्याला घट्ट मिठी मारते आणि रडत म्हणते, मला नाही जायचं. मी तुमच्यासोबत इथे आले आहे तर घरी पण तुमच्यासोबत जाईल. ईशा, तुझं इथे थांबून काही उपयोग होणार नाहीये. तुझं तुझ्या नवऱ्यावर जराही विश्वास नाहीये आणि मी तुला 2 दिवसापूर्वीच सांगितले होते मी चांगला नाहीये. ती त्याचा चेहरा उधळीत पकडून त्याच्या ओठांवर किस करत म्हणते, तुम्ही खूप चांगले आहात आणि तुम्ही मला पाहिजे आहात. ईशा ऐक माझं, तू जा इथून. मी तुम्हाला सोडून जाणार नाही. तुम्ही जा ऑफिसला, मी थांबते इथे आणि लवकर या, मी वाट पाहते तुमची. तो तिला बाजूला करत, ईशा माझी वाट पाहू नकोस. ईशा त्याला मागून घट्ट मिठी मारते. तुम्ही लवकर या. तो तिला बाजूला करतो आणि काही न बोलता निघून जातो. ईशा त्याचा राग घालवण्यासाठी छान तयारी करते आणि त्याची वाट पाहत होती. अनिरुद्धला यायला उशीर होतो. तो येतो आणि पाहतो तर ईशा त्याची वाट पाहत जागी असते. अनिरुद्ध तिच्याकडे पाहतो पण काहीच बोलत नाही आणि फ्रेश व्हायला जातो. असे कसे हे? फक्त माझ्याकडे पाहिलं पण अजिबात बोलले नाही. तो फ्रेश होऊन बाहेर आला आणि पुन्हा त्याचं ऑफिसचं काम करायला बसला.
ती त्याच्याकडे पाहते पण तिची बोलायची हिंमत होत नव्हती तरी ती बोलते, अहो मला बोलायचं आहे. पण मला बोलायचं नाहीये आणि मी काम करतोय. अहो मला झोप येते. मग तू झोप ना, माझ्यासाठी का थांबली आहे? ती क्यूट फेस करत, ते मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. ईशा तू झोप, मी काम करतोय. ती त्याच्या शेजारी बसते आणि त्याचं लॅपटॉप बंद करते. तो तिच्याकडे रागाने पाहत, ईशा काय सुरू आहे तुझं? आणि त्याचा चेहरा तिच्याकडे वळवते. पण तो दुसरीकडे वळवतो. ती त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, अहो बोला ना माझ्यासोबत. मान्य आहे मी चुकीचं वागले, पण तुम्ही पण कुठे सांगितलं मला? मग मला कसं कळणार आहे? त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत ती बोलत होती. ईशा तुला का सांगितले नाही तर मी स्वतः ती गोष्ट पूर्णपणे विसरलो होतो. पण मला माहिती नव्हतं ती अशी तुझ्यासमोर येईल म्हणून. आणि फोटो बघून तुला पण किती राग आला होता. तेव्हा तर तू माझं काही ऐकत नव्हती. मग कसं सांगणार होतो मी तुला? ईशा त्याच्या डोळ्यात पाहत, माझं चुकलं, प्लीज मला माफ करा. बरं आता तो विषय मी विसरलो आहे तसा तू पण विसर आणि शांतपणे झोप आणि मला काम करू दे. अहो पण मला तुमच्यासोबत झोपायचं आहे आणि आज मी एवढी छान तयारी तुमच्यासाठी केली तर तुम्ही एक शब्द पण बोलला नाही. सांगा ना मला ही तुमची बायको कशी दिसते आहे? अनिरुद्ध तिला इग्नोर करत मोबाईल पाहतो. ईशा त्याच्या हातातून मोबाईल घेते आणि बाजूला ठेवते. इथे बायको काय विचारते त्याच्याकडे लक्ष नाहीये तुमचं आणि तुम्हाला मोबाईल बघायचा आहे. त्याच्या कपाळावर किस करत बोलते. नंतर दोन्ही गालावर किस करते आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. तोच अनिरुद्ध तिला बाजूला करतो. खरं तर ती आज वेस्टर्न ड्रेसमध्ये खूप हॉट दिसत होती. तिला बघून अनिरुद्ध विरघळत होता पण त्याने स्वतःला सावरले आणि गॅलरीमध्ये जाऊ लागला. तोच ईशाने त्याचा हात पकडून त्याला थांबवले आणि त्याला मागून घट्ट मिठी मारली. त्याच्या शर्टचे पहिले दोन बटन ओपन असल्यामुळे तिने त्याच्या छातीवरून हात फिरवायला सुरुवात केली. त्याला तिचा स्पर्श वेड लावत होता. तो भानावर येत तिला बाजूला करतो आणि फिरून तिच्यासमोर उभा राहतो. तिचा हात दाबत ईशा मगासपासून काय सुरू आहे तुझं? अहो मला दुखत आहे. तू का ऐकत नाही मग माझं? ती त्याच्या डोळ्यात पाहत, नाही ऐकणार, मला घ्या ना जवळ. तो तिला बाजूला करत, ईशा तुला का कळत नाही गं? आणि तो बाहेर जाऊ लागला. तोच ईशाने पुन्हा त्याचा हात पकडून त्याला जवळ ओढले आणि घट्ट मिठी मारली. तो तिला बाजूला करणार तोच तिने त्याची कॉलर पकडून त्याला खाली ओढले आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. भान हरपून एकमेकांना ते किस करत होते. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो. आज ईशा लाजत होती. ती अनिरुद्धच्या नजरेला नजर पण देत नव्हती. त्याला तिचं हसू आलं. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. नंतर त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागले. आज त्याच्या स्पर्शात जबरदस्ती नव्हती तर तिला प्रेम जाणवत होतं. खूप प्रेमाने तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत होता.
त्याने तिच्या पाठीखाली हात घालून तिच्या ड्रेसची चैन ओपन केली. तशी ईशा लाजून त्याच्या मिठीत गेली. त्यांच्या दोघांमधील कपड्यांचा अडसर दूर झाला. त्याचा स्पर्श तिला वेड लावत होता आणि तिच्या तोंडातून निघणारे उसासे त्याला प्रेरित करत होते. अनिरुद्ध तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि ईशा त्याच्यात गुंतत होती. काही वेळाने अनिरुद्ध बाजूला होतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. ईशा पण लहान मुलांसारखी त्याला मिठी मारून झोपते. अगं अशी झोपू नकोस, त्रास होईल तुला. मी बाजूला झाले की तुम्ही पुन्हा काम करायला लागणार. ईशा असं काही नाहीये, पण प्लीज तू सरळ झोप. अहो मी जे सांगते तुम्ही ऐकत नाही. अनिरुद्ध हसत तिच्या गालावर किस करत, बायको आजकाल मी तुझंच ऐकतो. काही नाही ऐकत तुम्ही. सकाळी तर म्हणत होता एकटीला पुण्याला जायचं आहे. मी तुमच्याशिवाय एक दिवस पण नाही राहू शकत आणि ते तुमचे फोटो पाहिल्यावर माझं डोकं चालायचं बंद झालं होतं. काय करावं काही सुचत नव्हतं. अनिरुद्ध तिच्या डोळ्यात पाहत, ईशा तू मला शांततेत सगळं विचारलं असतं तर मी तुला सांगितले असते. पण मी तो विषय माझ्या आयुष्यातून कधीचाच काढून टाकला आहे. मग तुला तरी कसं सांगणार मी? अहो आणि खरं तर सकाळी माझी पण चुकी होती. ते फोटो बघून मी चिडचिड करायला नको होतं. तुम्हाला शांततेत विचारायला पाहिजे होतं. पण मी ओरडले तुमच्यावर. सॉरी, चुकलं माझं. अनिरुद्ध हसत, पण हे तुझं सॉरी बोलणं आवडलं मला. म्हणजे बघ ना, सॉरी बोलून किती प्रेम केलं तू माझ्यावर. ईशा त्याला फटका मारत, अहो तुम्ही पण ना. ईशा आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडून जातात की त्यांना विसरणं हेच आपल्यासाठी योग्य असतं. आणि एक बायकोचा आपल्या नवऱ्यावर आणि नवऱ्याचा त्याच्या बायकोवर पूर्ण विश्वास पाहिजे. दोघांच्या नात्यात विश्वास ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. अहो तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर बोलताय. बरं ताई मला सांगत होत्या आधी तुम्ही खूप वेगळे होता. आता तुमच्यात खूप बदल झाला आहे. आधी कसे वागायचे तुम्ही, म्हणजे कसे होते? तिचं बोलणं ऐकून त्याचे डोळे भरून आले. हे बघ, तुम्हाला वाईट वाटत असेल तर त्यासाठी सॉरी. तुम्ही मला नाही सांगितले तरी चालेल. अगं तसं काही नाही, पण यातलं आठवत नाही मी आधी कसा होतो ते. बरं ते सोडा, पण आता मला तुमच्याकडून एक गोष्ट हवी आहे आणि त्यासाठी तुम्ही मला नाही म्हणणार नाही. बोल, काय पाहिजे आहे? ते मला तुमच्याजवळ राहायचं आहे. तुम्हाला सोडून मला कुठेही जायचं नाही आणि तुम्ही पण माझ्यासोबत शेवटपर्यंत थांबायचं आहे. माझे हट्ट पुरवायचे आहे, माझे लाड करायचे आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत, या माझ्या बायकोसाठी हा अनिरुद्ध काहीही करायला तयार आहे. मग या बायकोसाठी आठवड्यातून एक दिवस काढायचा आणि तो पूर्ण दिवस बायकोसोबत एन्जॉय करायचा. अनिरुद्ध हसत, ईशा खूप रात्र झाली आहे, झोप पटकन. अहो तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. ते द्या आधी, मग झोपेल मी. अनिरुद्ध तिच्या ओठांना किस करत, माझ्या बायकोने आता जे काही सांगितले ते मी नक्की करेल आणि तसा वागायचा प्रयत्न पण करेल. त्याचं बोलणं ऐकून तिला पण खूप आनंद झाला आणि तिने पण त्याला कपाळावर किस केले आणि त्याला घट्ट मिठी मारून झोपून गेली. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत होता. खरंच ईशा किती निरागस आहे ना तू. त्याने पण त्याची मिठी घट्ट केली आणि तो पण झोपून गेला. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.